एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे।
ए पेट्रोल वाल्या, पेट्रोल सोड गाडीत.
किती सोडायचे?
पन्नासच.
अरे बाबा, काय झालं तुला एवढं? कसलं टेन्शन आलं रे?
अहो टेन्शन, खूप डोकं दुखतंय माझं.
अरे बाबा, जास्त टेन्शन घेऊ नको.
काय तुम्हाला सांगू माझं टेन्शन. जीवा पाड त्या पोरीवर मी प्रेम केलं, तिनं एका सेकंदामध्ये मला सोडून दिलं राव. काय तुम्हाला सांगू.
अरे बाबा, एवढं टेन्शन घेऊ नको.
तुम्ही पेट्रोल सोडता का का तुम्हाला दाखवू टेन्शन?
अरे बाबा, ऐक जरा, आपल्या घरच्या ते नाही काय भेटलं तर आणखीन भरपूर काय भेटते ना तुला.
अहो जिथं मन पेट्रोल सोडा हो.
अरे बाबा, असा काय करतो? कुठे गे-
हॅलो,
हा बोल की ग.
अहो कुठे आहे तुम्ही?
काय झालं?
अहो तुम्हाला माहितीये का गावात कसलं मॅटर झालाय?
काय झालं ग?
अहो एका पोराने काय त्याला प- प्रेमामध्ये धोका भेटला म्हणून त्याने आत्महत्या केली.
कोण होतं ग पोरग?
अहो उंच धिपाड डिस्कोरच्या गाडीवर असते बघा, आणि इतकं टेन्शन मध्ये होतं, त्याने आत्महत्या केली. आणि म्हणतात की बया त्याच भूत झाले भूत.
काय बोलतीच काय?
हो तुम्हाला सांगते, अहो लवकर लवकर पंपावरनं सुट्टी घेऊन लवकरच्या लवकर घरी या.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आ हा ठेवते बर का.
आयला आयला, काय खरं नाही तिच्या आयला. आयला डिस्कवर गाडी डिफॉल्ट पोरगा आत्ताच तर वैतगून गेला.